रविवार दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी सोलापुरातील शिवस्मारक सभागृहात वसंत महोत्सव पार पडला. दिनांक एक जुलै आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार माजी मुख्यमंत्री महानायक वसंतराव नाईक यांच्या एकशे अकराव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या वतीने संपूर्ण राज्यात एक ते एकतीस जुलै या वेळेमध्ये वसंत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या अनुषंगाने सोलापूर शहरात देखील वसंत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमास मुख्य अतिथी म्हणून गोर बंजारा धर्मपीठ पोहरागड येथील धर्मगुरू जितेंद्र महाराज, प्रसिद्ध उद्योगपती किसनभाऊ राठोड आदींची उपस्थिती होती. यावेळी हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांची प्रेरणा घेत आदर्श शेतकरी सन्मान, आदर्श शिक्षक पुरस्कार, इयत्ता दहावी बारावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव असे विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबवण्यात आले होते. आदर्श शेतकरी म्हणून नायक लालू राठोड, बाळासाहेब राजपूत, विकास राठोड, महादेव रोकडे, नेहरू राठोड, किसन राठोड यांना सन्मानित करण्यात आले. ज्ञानदानाचे पवित्र कार्य करणारे आदर्श शिक्षक केगाव विद्यालयाचे कैलास राठोड, खतबुद्दीन शेख, तैरामेल आश्रमशाळेचे सुभाष पवार, मोहोळ येथील जिल्हा परिषद शाळेचे पिंटू राठोड, विवेकानंद इन्स्टिट्यूटचे आकाश राठोड यांना आदर्श शिक्षक म्हणून सन्मानित करण्यात आले. एकूण वीस गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या वतीने घेण्यात आलेल्या या अतिशय सुंदर कार्यक्रमाचे आयोजन युवा प्रदेशाध्यक्ष श्रीमंतराजे चव्हाण यांच्या नेतृत्वात पार पडले. या महोत्सवाला प्रमुख पाहुणे म्हणून गोरबोली चळवळीचे संयोजक गोर प्रकाश राठोड, शिवाजी राठोड, महंत गोपाळ महाराज विजापूर, बंजारा नेते विजय राठोड, भाजपा नेते राजाभाऊ आलुरे, तांडावस्ती सुधार समितीचे जिल्हाध्यक्ष संदीप राठोड, नायकन मथुरबाई पाटील, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब राठोड, नामराजे पवार, करण राजपूत, मोतीराम पवार, सचिन राजपूत, युवराज चव्हाण आदींसह बंजारा बांधव व मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाप्रसंगी बोलताना अनेक मान्यवरांनी नाईक यांच्या कार्याचा गौरव करून त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. नाईक यांच्या कार्याचा आदर्श घेऊन समाजाने वाटचाल करावी असे प्रतिपादन यावेळी करण्यात आले.